नमस्कार शेतकरी मंडळी, तर आज आपण कपाशीला जास्त पाते लागण्यासाठी कोणती फवारणी करावी याच्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. या शेतकऱ्याची कपाशी पंचेचाळीस ते पन्नास दिवसाची झाली आहे. त्या कपाशीला पाते येण्यास सुरुवात झाली आहे. तर अशा वेळेस पातीची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला बारा एकसष्ट झिरो हे घ्यायचं आहे शंभर ग्रॅम आणि त्याच्यासोबतच झकास हे सात मिली हे घ्यायचं आहे. याच्यामुळे आपल्या कपाशीमध्ये पातीची संख्या वाढेल. जर तुमच्या कपाशीवर मावा, तुडतुडे, फुलकिडा जर असेल अशा शेतकऱ्यांनी कपाशी घेत असाल तर वीस ग्रॅम घेऊ शकता. ते नसन घेत तर तुम्ही उलाला आठ ग्रॅम याचा वापर करू शकता. आता ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये मावा हा जास्त प्रमाणात असेल तर तो एका फवारणीने कव्हर होणार नाही, तर त्याच्यासाठी तुम्हाला सात ते आठ दिवसांनी दुसरी फवारणी करावी लागेल. तुम्ही जर सध्याच्या परिस्थितीत आपल्या कपाशीला पाते लागण्यासाठी तुम्ही सांगितल्याप्रमाणे झकास आणि बारा एकशे झिरो याचा वापर करा. दोन्हीचा तुम्ही आपल्या फवारणीत वापर केला तर तुमच्या कपाशीत पातीच्या संख्येत वाढ झालेली दिसेल. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.